नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लाडक्या बहिणीचे आभार मानण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभास्थळी दाखल. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या ऐतिहासिक विजयानंतर राज्यातील मतदारांचे आभार मानण्यासाठी तसेच लाडक्या बहिणींचे, शेतकऱ्यांचे, जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आभार यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्र दौऱ्यावर नांदेड येथे आले आहेत. या दौऱ्यात आज त्यांची शहरातील नवामोंढा मैदानावर जाहीर सभा घेण्यात आली आहे. त्यांचे शहरात ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर ते सभास्थळी दाखल झाले. सभेमध्ये बोलताना कोणतीही योजना बंद पडू देणार नाही. रात्रंदिवस त्यांनी मेहनत केली, त्यामुळे बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण समोर जात आहोत. मराठवाड्याला दुष्काळमुक्त करायचे आहे. जर आपल्या राज्यात मुली आत्महत्या करत आहेत तर मग सत्तेचा उपयोग काय? कार्यकर्ता घरी नाही, लोकांच्या दारी. एकनाथ शिंदेच्या शरीरातील प्रत्येक रक्ताच्या थेंबावर लाडक्या बहिणीची आणि शेतकऱ्यांचा हक्क आहे, असे मुख्यमंत्र्यांनी सभेत बोलण्यात आले. सभा संपल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पत्रकार परिषद घेण्यात आली.
भाई, आपलं मनापासून आभार मानतो की या देशामध्ये अनेक नेते होऊन गेले, परंतु निवडणूक झाल्यानंतर जनतेचं दर्शन घ्यायला आजपर्यंत कोणी मायचा लाल आला नव्हता. हा पहिला माणूस आहे की मतदारांचा आभार मानण्यासाठी, या सर्वसामान्य मातीतल्या माणसांचे आभार मानण्यासाठी आपल्यापर्यंत आलेले. भाई, आपल्या चेहऱ्याकडे बघून या नांदेड जिल्ह्यामध्ये युतीच्या नऊच्या नऊ जागा इथं निवडून दिलेल्या आहेत. शिवसेनेचा स्ट्राईक रेट शंभर टक्के इथं आहे. केवळ शिवसेनाच नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये आपण युतीच्या या जिल्ह्याचे नेते असलेले अशोक चव्हाणांच्या मुलीसाठी सुद्धा स्वतः आपण सभा घेतली. आपण युती धर्म पाळला. माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे स्वतः प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ त्यांनी कलंबर कारखाना इथे त्यांनी मेळावा घेतला. अख्खं शिंदे कुटुंबीय हे शिवसेना रस्ते मिळवून देण्याचं काम भाईंनी केलं. माझी विनंती आहे, काही नेते आता शक्तीपीठ महामार्ग जो चाललेला आहे त्या महामार्गाला विरोध करायला लागले आहेत आपल्यातलेच, काही कारण नाही. महामार्ग नागपूरहून निघतो, माहूरला आमच्या जिल्ह्यामध्ये येतो, साडेतीन शक्तीपीठापैकी एक आहे. तिथून औंढा नागनाथ हिंगोली जिल्ह्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, तिथं जातो. तिथून परत नांदेडचा गुरुद्वारा आहे, इथं हा महामार्ग येतो आणि इथून तुळजापूरला.
गुरुद्वारासमोर श्रद्धापूर्वक माथा टेकून आलोय. सचखंड म्हणजे सत्याची भूमी आणि या सत्याच्या भूमीत सत्याचाच विजय झाला आहे आणि जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ जागा महायुतीच्या तुम्ही जिंकून दिल्या, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क, शंभर टक्के रिझल्ट आणि शंभर टक्के स्ट्राईक रेट असं पहिल्यांदा घडलंय. आणि म्हणून नांदेडचं हे यश माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, लाडक्या भावांचं आहे, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या तरुणांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे, या सगळ्यांचं आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींचा याच मेळावा मैदानावर आपण मेळावा घेतला होता आणि आशीर्वाद द्यायला तर हजारो बहिणी आल्या होत्या आणि याच हजारो बहिणींचा आवाज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दणक्यात घुमला. आणि म्हणून तुमच्या मी त्या म्हणालो, तुमच्या दीड हजाराच्या ओवाळणीमध्ये खोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा. मी म्हणालो होतो, सावत्र भावांना त्यांची जागा दाखवा असं सांगून गेलो होतो. माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला नाही तर जोरात वाजवला पण, जोरात वाजवला पण. अमिताभ बच्चनच्या एक पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. आणि तेच माझ्या बहिणींनी एक ही मारा पण सॉलिड मारा, सावत्र भाऊ.
तुम्ही केलं. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा दैदिप्यमान विजय मिळवून दिला. आणि म्हणून तेव्हा मी म्हणालो होतो, विजयानंतर विजयाचा गुलाल उधळायला येईल, पण फक्त विजयाचा गुलाल नाही तर तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय. मी सर्व मतदारांना, बांधव भगिनींच्या समोर तिथं नतमस्तक व्हायला आलोय, तुम्हाला वंदन करायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय. आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे हा तुमचा भाऊ शब्दाचा पक्का, पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने देखील शब्द पक्का करून दाखवला आणि सगळ्यांनाच त्यांची जागा दाखवली. आणि म्हणून माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी भावांनो, अशीच माया या सर्व आमदारांवर, तीन आमदार दिले, आज हेमंत पाटील आमदार आहेत, राज्यमंत्री दर्जा त्यांच्याकडे आहे. आणि या चारी भावांवर, आम्हा सर्वांवर, शिवसेनेवर तुमची माया आभाळागत राहू द्या, ही विनंती मी आपल्याला करायला आलोय. एवढंच हात जोडून आपल्याला मी सांगायला आलोय. डोळे दिपून टाकणार एक दैदिप्यमान असं यश मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं. दोनशे सदतीस जागा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच या महाराष्ट्रात आल्या नव्हत्या. आणि म्हणून काही लोक मला म्हणाले, ही कसली लाट आहे, कसली लाट आहे. मी म्हणालो, ही महालाट आहे, माझ्या लाडक्या बहिणींनी निर्माण केलेली महालाट आहे, माझ्या लाडक्या भावाने निर्माण केलेली महालाट आहे. आणि म्हणून या लाटेमध्ये भले भले वाहून गेले, भल्या भल्यांचा पत्ता कुठं गेला माहित नाही. आणि म्हणून एवढं मॅन्डेट, एवढं यश यापूर्वी कधीच या महाराष्ट्राने पाहिलं नाही. कारण सख्खे भाऊ कोण, सावत्र भाऊ कोण, आमच्या योजनामध्ये विरोध करणारे कोण, तुमच्या योजना बंद व्हाव्या म्हणून कोर्टात गेले. कोर्टाने पण त्यांना चांगली चपराक लगावली, म्हणाले जा गप्प बसा. आणि म्हणून मी सांगतो, ज्या योजना सुरू केल्या लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, त्या कुठल्याही योजना बंद होऊ देणार नाही.
आणि हेमंत पाटील यांनाही सांगतो, बाळासाहेबांच्या नावाचे हळद संशोधन केंद्र झालं, त्याचं काम कुठेही थांबणार नाही, हे काम पूर्ण होईल, ही जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. राहतोय आनंद बोंढारकर, पण हेमंत पाटील याची जिद्द आणि चिकाटी पाहिली, बोले आनंद बोंढारकर निवडून येणारच. आणि आपला कार्यकर्ता हो, आपला जिल्हा प्रमुख आहे, कधी या कार्यकर्त्यांनी मोठं व्हायचं, कधी आमदार व्हायचं, कधी खासदार व्हायचं. अरे हा पक्ष आपला कोण्या मालकाचा नाही, कोण्या नोकराचा नाही, मालक नोकर नाही, माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्ते आहोत. हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे, कार्यकर्त्याचा. बाळासाहेब सांगायचे आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण बाळासाहेबांच्या नंतर आपल्या सहकाऱ्यांना काही लोक घरगडी समजू लागले, नोकर समजू लागले, पण आपला पक्ष आपला पक्ष कार्यकर्त्यांचा. आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा, असा आपला पक्ष आहे. आणि म्हणून हेमंत पाटीलचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. त्याला कॉन्फिडन्स होता, मागे नाही बोलतो साहेब निवडून आणणार, बोले बघ निवडून नाही आणलं तर तू माझ्याकडे तोंड दाखवू नको. पण त्यांनी रात्रंदिवस मेहनत केली आणि या तिन्हीच्या तिन्ही आमदार निवडून आणले. याबद्दल हेमंत पाटील आणि व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी इकडे बसले, तिकडे बसले आणि तुम्ही सगळे जनता जनार्दन, तुम्ही हॅट्रिक मारली. आता तीन अधिक एक चार. मगाशी गुलाबराव म्हणाले चार लोक काय करतात, पण मी सांगतो तुम्ही चार लोक या नांदेडच्या विकासाचा चौकार मारा, या विकासाला पुढे घेऊन जा. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हे मी सांगायला आलेलो आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना लोकसभेमध्ये आपल्याला इथं आपल्या राजश्री ताई पण मगाशी भाषण करून गेल्या, राजश्री ताईंना कुठेतरी आपला अचानक देऊन टाकलं.
पण हेमंत पाटील यांना मी विधान परिषदेवर संधी दिली आणि खऱ्या अर्थाने आपला पक्ष, आपल्या पक्षामध्ये वशिला चालत नाही, आपल्या पक्षामध्ये बाकी काही चालत नाही, आपल्या पक्षात कामाचं मेरिट चालतं. हा आपला पक्ष करतो. हा एकनाथ शिंदे कोण? हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता ते या राज्याचा मुख्यमंत्री झाला. बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललो आणि म्हणून
अरे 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 अरे.
एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता असताना इथं व्यासपीठावर गुलाबराव पाटील बसले, बालाजी बसलाय, पन्नास लोक, पन्नास लोकांनी या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला आणि आठ मंत्री होते, आठ मंत्री आणि मी मंत्री होतो.
वा, तुम्हाला खाजवायची सवय पडली. माझा कॅमेरा झूम करून टाकला त्याने सोनूभाऊनी. बसला आता सात आठशे रुपयाला आहे आता फोटो.
लोक सत्तेकडे जातात, आम्ही सत्तेच्या विरुद्ध दिशेने गेलो दोन अडीच वर्षापूर्वी.
आहे ना हो, झूम करून दिला आता काय अडकलं झूम ते.
आणि कारण आम्हाला कळलं शिवसेना, आता शिवसेनेचं खच्चीकरण होत आहे. धनुष्यबाण गहाण ठेवला, शिवसेना बोकडात बांधली, स्वतःला स्वतःच्या खुर्चीसाठी मोहापायी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली. बाळासाहेब म्हणायचे माझी शिवसेना काँग्रेस होऊ देणार नाही. तोंड दाबून मुक्याचा बुक्क्याचा मार सहन करणारे आमदार मी पाहिले. शिवसैनिक खच्ची होतोय, मग आम्ही काही पर्वा केली नाही. काय होईल ते होऊ दे, लढू आणि जिंकू, नाहीतर लढू आणि शहीद होऊ, हे पाहून आम्ही निर्णय घेतला. आणि आज या महाराष्ट्रामध्ये चित्र पाहिलंय, लोकसभेत सात खासदार निवडून आले, विधानसभेत ऐंशी पैकी तुमच्या या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या तुमच्या शिवसेनेच्या ऐंशी पैकी साठ आमदार निवडून आले, साठ. उबाठाने सत्त्याण्णव लढवले, वीस आले. आपल्याला लोकसभेत दोन लाख मतं जास्त मिळाली, दोन लाख मतं जास्त मिळाली आणि विधानसभेत पंधरा लाख मतं जास्त मिळाली. आपण पुढे चाललोय आणि म्हणून आज हे शिवसेना वाढतीये, पुढे जातीये. हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही कार्यकर्ता म्हणून काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे.
आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री म्हणजे सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे, तेव्हा माझ्यासोबत माझे सहकारी देवेंद्र फडणवीस साहेब होते, अजितदादा होते, आम्ही टीम म्हणून काम करत होतो. सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आम्ही मी आता डीसीएम आहे. आता मी म्हणतो डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. आज आपल्याला सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेने काम करणार. आता जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, आता तुम्ही या सर्व कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी यांनी तुमच्यासाठी मेहनत केली आहे. आता तुम्ही सगळ्यांनी यांच्यासाठी मेहनत करायची आहे आणि यांना मोठं करायचं आहे. कारण हाच कार्यकर्ता तुमच्या जीवाला जीव देतो, तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घराघरात जातो. लोकप्रभामध्ये ते लिहायचे आणि क्रिकेटचं समालोचन विश्लेषण म्हणजे अतिशय उत्कृष्टपणे ते करायचे. त्यांचा त्याच्यामध्ये हातखंडा होता. आणि खरं म्हणजे एखादा आपला आवडता फलंदाज जसा खेळपट्टीतून बाद होतो तशा प्रकारची भावना आज माझ्या मनामध्ये आहे. वेदनादायी, मनाला चटका लावणारा लावणारी ही दुःखद घटना आहे. खरं म्हणजे अशी माणसं फार दुर्मिळ असतात. त्यांनी उत्तम लेखनही केलं, उत्तम ते बोलायचे, समालोचन करायचे, विश्लेषण करायचे. प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी लेखक, कवी, सगळ्या सगळ्या ज्या काही अष्टपैलू असं व्यक्तिमत्व ते होतं द्वारकानाथ संझगिरी. आणि त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. ही एक महाराष्ट्रासाठी, आमच्या सगळ्यांसाठी दुर्दैवी घटना आहे, दुःखद घटना आहे. आणि त्यांच्या जाण्याने खरं म्हणजे न भरून येणारी पोकळी निर्माण झालेली आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा. शक्तिपीठ महामार्ग बघा, समृद्धी महामार्ग आम्ही केला नागपूर मुंबई, मुंबई नागपूर. त्यावेळेस देखील अनेक लोकांनी त्यावेळेस विरोध केला. सरकारची भूमिका, मी त्यावेळेस मंत्री होतो त्या खात्याचा, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. आमची भूमिका एवढीच होती की हा विकासाचा महामार्ग होतोय, आज आपण पाहतोय की त्याचा फायदा किती आहे. आणि त्यावेळेस देखील काही लोकांनी त्याला सुरुवातीला विरोध केला, नंतर त्यांना कळलं या रस्त्याचं महत्त्व काय, आणि मग त्यांनी स्वतःहून आपल्या जमिनी कन्सेंट दिला आणि त्याचा साक्षीदार मी आहे. शक्तिपीठ पण जोर जबरदस्तीने लोकांवर आम्ही लादणार नाही. खरं म्हणजे शक्तिपीठाच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना विकासाकडे घेऊन जाणारा शक्तिपीठ आहे. त्यामुळे काही ठिकाणी विरोध असेल तर त्यांच्याशी लोकांशी सविस्तर चर्चा होईल. त्याचबरोबर काही अगदीच त्या भागातून तो रस्त्याला विरोध असेल तर त्याची अलाइनमेंट देखील आम्ही चेंज करू, कारण लोकांवर हा आम्ही प्रकल्प लादणार नाही. शक्तिपीठ महामार्ग जिथं कोल्हापूरचा कोल्हापूरवासियांचा विरोध होता, आम्ही तिथून आमच्या एम डीना सांगितलं तिथून अलाइनमेंट चेंज करा, बायपास करा. तसंच जिथं जिथं लोकांचा विरोध असेल किंवा लोकांना जेव्हा त्या रस्त्याचं महत्त्व कळेल, त्यांना चांगला मोबदला मिळेल, या ठिकाणी त्यांचे कन्सेंट घेऊनच हा कुठ मी पहिल्या परत एकदा सांगतो की कुठलाही प्रकल्प लोकांच्या मनाविरुद्ध त्यांच्या कन्सेंटविना, संमतीविना आम्ही करणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, हा रस्ता जो होतोय या रस्त्यामुळे अनेक भागांचा विकास होईल. पण ज्या ठिकाणी अलाइनमेंट चेंज करण्याची आवश्यकता आहे त्याचाही विचार आम्ही. ठीक आहे, तो अहवाल आपण बघू. आता आम्ही बघा हे कोणासाठी, जनतेसाठी काम. अडीच वर्षात तुम्ही काम पाहिलं केलं ना आम्ही. विकासाचे प्रकल्प बंद पाडले होते ते सुरू केले की नाही? आज नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सात तासात मुंबईत माणूस पोहोचतोय, आठ तासात पोहोचतोय. आता तुम्हाला इथून नांदेडमधून देखील आपल्याला नांदेड जालना जो होतोय तर, आणि आता तुम्ही मुंबईला सात तासात पोहोचाल. तर त्यामुळे या रस्ते कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे आणि ती सर्वसामान्य लोकांसाठी आहे. म्हणून प्रकल्प आम्ही जे मराठवाडा वॉटर ग्रीड बंद पाडलं होतं, जलयुक्त शिवार बंद पाडलं होतं, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना चालू केलं, नंतर महाविकास आघाडीने बंद केलं, मी मुख्यमंत्री झालो ते पुन्हा सुरू केलं. शेतकऱ्यांसाठी आहे ते, कष्टकऱ्यांसाठी आहे, राज्यातल्या जनतेसाठी आहे. एकीकडे विकास प्रकल्प आम्ही केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही केल्या. या दोघांची सांगड घातली म्हणून तर एवढा मोठा विजय मिळाला, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आणि म्हणून बिलकुल याच्यामध्ये जनतेच्या मनाच्या विरुद्ध सरकार नाही, हे सर्वसामान्य जनतेचे सरकार आहे. तुम्हाला एकच सांगतो, अशा बातम्या खूप चालू आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार, लाडका भाऊ बंद होणार. हे तुम्हाला मी सांगतो, ज्या योजना आम्ही सुरू केल्या सरकारने सर्वसामान्यांच्या जीवनाला आधार देण्यासाठी, त्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत, बंद होणार नाहीत, एवढं मी सांगतो. अरे भाई, अभी बी एम सी चुनाव भी नहीं लगे, उसकी घोषणा भी नहीं हुई, तो मेयर कहाँ से होता है? आपको क्या खबर किसने दिया है क्या उन्होंने मैं उनसे नाराज होकर के? अभी हम लोग परसों कैबिनेट में बैठे थे, कई विषय पर चर्चा हुई, कई निर्णय लिए, काही निर्णय चांगले आम्ही घेतलेत. त्यामुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो. मी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला, मी त्यांना पूर्ण सपोर्ट केला. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे. जनतेच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी मी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे, माझा पूर्ण पाठिंबा आहे. वीस वर्ष लुटारू कोण होते? मुंबई कुणी लुटली? मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजून लुटलं कोणी? पंधरा वीस वर्ष कोण लुटारू होते? आज आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सगळे रस्ते खड्डे मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला. कॉन्क्रीटचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करतोय. आज त्र्याहत्तर का चौऱ्याहत्तर हजार कोटीचं बजेट पेश केलं, त्यामध्ये त्रेचाळीस हजार कोटीची कामं आहेत. आणि पूर्वी पंचवीस टक्के कॅपिटल एक्सपेंडिचर व्हायचं, आता अठ्ठावन्न टक्के आहे. म्हणजे मग हे पैसे कुठं जात होते? आम्ही दरवर्षी ते खड्डेतले रिपेरिंग करणं, डांबराचे रस्ते करणं, दुरुस्ती करणं, असं जवळपास पंधरा वीस वर्षात साडेतीन हजार कोटी रुपये वाया घालवले. याला जबाबदार कोण? आणि आम्ही तर मुंबई आज डीप क्लीन ड्राईव्ह, आज आम्ही आरोग्याच्या सुविधा, पूर्ण रस्ते कॉन्क्रीटचे करतोय. पंचवीस तीस वर्ष खड्डा पडणार नाही. आणि मग ह्या ज्या मुंबईला विका आम्ही मुंबईमध्ये तीनशे एकरचं सेंट्रल पार्क करतोय. लक्ष्मी महालक्ष्मी रेसकोर्सला एकशे वीस एकर जमीन आम्ही घेतली आता, आणि कोस्टलच्या बाजूचं एकशे पंच्याहत्तर एकर, असं सबवेने दोन्ही गार्डन जोडणार. तीनशे एकराचं oxygen park, world class central park का नाही केला? सुरुवात केली, नंतर परत ते भाषणात गुंडाळलं का? याच्या मागे काय होतं राजकारण? त्यामुळे मुंबईला, मुंबईची तिजोरी साफ करणाऱ्यांनी, मुंबईला लुटणाऱ्यांनी या बाबतीमध्ये भाष्य करू नये. कारण आता जी मुंबईचा विकास होतोय तो आज पाहतोय आपण, सात हजार कोटी रुपयाचा म्हणजे उत्पन्न वाढलंय. आणि जे म्हणाले की या सर्व एफ डी तोडल्या, एफ डी तोडल्या, ब्याऐंशी हजार कोटीचे एफ डी आहेत. बरं, दुसरी गोष्ट, लोकांना सोयी सुविधा, आज मुंबईचं ब्युटिफिकेशन होतंय, कोस्टल हायवे झाला, आज कोस्टल हायवेमुळे लोकांचं किती जीवनमान उंच सुधारलेलं आहे. मुंबईचे पैसे, मुंबईकरांचे पैसे मुंबईच्या विकासामध्ये गेले पाहिजे, घातले पाहिजे आणि मुंबईकरांना दिलासा पाहिजे. म्हणून पोल्युशन फ्री मुंबई करण्यासाठी, आपण खड्डेमुक्त मुंबई करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त मुंबई करण्यासाठी आम्ही पावलं उचलले, म्हणून पोटदुखी झाले. अरे बाबा, त्या केसबद्दल चौकशी सुरू आहे, आरोपी अटक आहे, त्याची एस आय टी आहे, त्याची सी I D चौकशी होती आहे, मुख्यमंत्री महोदय स्वतः जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत. त्यामुळे ते जे काय आहे त्या केसमध्ये आपले ते काय देशमुख ना,
देशमुख, संतोष देशमुख.
संतोष देशमुख जे हत्या झालेली आहे अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्याच्यामध्ये जे जे आरोपी असतील, ज्यांचा ज्यांचा त्याच्यामध्ये दोष असेल, ज्यांचा ज्यांचा संबंध असेल, त्यांना कुणालाही सोडलं जाणार नाही आणि मुख्यमंत्री सातत्याने त्याच्यावर लक्ष ठेवणार.